नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला गुरुचरित्रामधील 14व्या अध्यायाचे वाचन करून दाखवणार आहे. हा 14वा अध्याय खूप आपल्यासाठी व आपल्या कुटुंबासाठी फायदेशीर आहे. यामुळे आपल्यावर येणारे अपार संकट हरण करणारा परमपवित्र अध्याय आहे. दररोज ऐका किंवा म्हणा, खूप छान फायदे होतात व श्री स्वामी समर्थ व दत्तगुरूंची कृपा आपल्यावर नेहमी राहते. तर मी 14व्या अध्यायाला वाचनाला सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिवेशका एकचित्त परियेसा. जय जयाची योगेश्वरा सिद्धिमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी पुढे कथा वर्तली कैसा विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धी आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता जाहला विस्तारे. एक शिष्य शिखामणी भिक्षा केली ज्याची भुवनी तयावरी संतोषनी प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाची जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू आदिमाया दिसती नरू वेदा अगोदरच तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझी वंशा परापरी भक्ती घ्यावी निर्धारी इहसौख्य पुत्रपौत्री उपरी घ्यावी सिद्धती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणा वचनी सेवा करीत द्वारयवनी महाशूर क्रूर असे.
प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करितो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझे प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषनी श्रीगुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्र मस्तकी ठेवितो चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी दुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषनी प्रियभावे पुनरपि पाठविली आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझ वंश परापरी सुखे नांदती पुत्रपुत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होते शतायुषी. ऐसा वर लादोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणात पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित मनी श्रीगुरूसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्नीसी श्रीगुरुकृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प तो कवने परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे.